पेपर किती मार्काचा असतो, कधी परीक्षा असते, पेपर काय बनतो, डॉक्टर होतो, इंजिनियर होतो का लॉयर होतो, हे देखील त्यांना सांगावं लागेल. ते थोडक्यात त्या विद्यार्थ्यांना सांगा तुमच्या भाषेत.
म्हणजे आता कसं आहे की हे अगदी प्राथमिक लेवलला आहे. तर या मुलींना मी इथे घेऊन आलो. ॲक्च्युअली हे तांड्यावरल्या मुली आहेत, ऊसतोड कामगारांच्या मुली आहेत. यांना एका शाळेमध्ये भाषण करण्यासाठी नेलं होतं, त्या मार्गदर्शन करण्यासाठी गेल्या होत्या. त्यांना म्हटलं चला आता इथे खूप मोठी इमारत दिसायली, उंच ज्ञानतीर्थ विद्यालय दिसायला म्हटलं तर बघूया काय आहे ते. तुमचे सगळे सर आम्हाला अगदी मन लावून सांगायले की आमचं हे असं आहे, ते तसं आहे. आम्ही ते समजून घेत आहोत. मी गुरुजी आहे, माझं काम आहे की या पोरांना हे दाखवणं. मी माझं काम करत आहे, ते ऐकून घेत आहेत. खूप छान ऐकायला. ते आता काही बोलत नाहीयेत. जेव्हा गाडी सुरू होईल घरापर्यंत जाताना ते सांगतील की इथं ते पाहिलं ते तसंच का, हे असंच का. आता नीट हा काय भानगड आहे एकदा आम्हाला सांगा, म्हणजे आम्ही त्या दिशेने नीट जाऊ.
नीट म्हणजे आता
काय म्हटलं करा सर्व. सोप्या भाषेत सांगा, आम्हाला सोपं कळतं.
नीट म्हणजे ज्यांना डॉक्टर डॉक्टर म्हणजे मेडिकलच्या फील्डमध्ये ज्यांना जायचं ना ते नीटचे एक्झाम देतात. आता नीटचा पॅटर्न यावर्षी तर चेंज झाला आहे, लॉकडाऊनच्या अगोदर जसा होता ना तसं आहे. बायोलॉजी, फिजिक्स आणि केमिस्ट्री असे तीन विषय असतात. मग त्यामध्ये बायो बायोलॉजीचे नाईंटी क्वेश्चन, फिजिक्सचे फोर्टी फाय क्वेश्चन आणि केमिस्ट्रीचे फोर्टी फाय क्वेश्चन असे क्वेश्चन क्वेश्चन येतात. आणि बॉट म्हणजे बायोमध्ये झुलॉजी आणि बॉटनी असे दोन सब्जेक्ट असतात. मग त्याच्यामध्ये फोर्टी फाय झुलॉजीचे आणि फोर्टी फाय बॉटनीचे असे सब्जेक्ट असतात.
बरं, आता हे सगळं सांगितलं तुम्ही, याच्या पुढं काय, याच्यातून काय होतं पुढं? डॉक्टर होतं का, काय होतं?
पुढं
डॉक्टर, इंजिनियर, ते सांगा ना आम्हाला.
डॉक्टर आता ते आपल्या मार्किंगनुसार आहे. जर चांगले मार्क पडले तर चांगल्या मेडिकल कॉलेजला, गव्हर्नमेंट कॉलेजला नंबर लागू शकतो. नीटची एक्झाम दिल्यानंतर आपल्याला डॉक्टर डॉक्टर होत आहे.
डॉक्टर होण्यासाठी ह्या अशा बसलेल्या आहेत. ह्या कुणाला एकमेकीला बोलत नव्हत्या, आपण आल्यामुळे त्या आता एकत्र आल्या. येणाऱ्या काळामध्ये पाच सहा वर्षानंतर तुम्हाला सुद्धा असंच काहीतरी करावं लागेल. ह्या अशा बसल्या त्याचा अर्थ असा ताण घेऊन नाही ना, ते स्वतःचं लाईफ सेटल करण्यासाठी तेवढं संघर्ष आपल्याला करावा लागणार आहे आणि त्या योग्य पद्धतीनं बसल्या आहेत. छान वाटलं आम्हाला, तुम्ही चांगला अभ्यास करत होतात, आम्ही डिस्टर्ब केला थोडासा, पण तुम्ही सामाजिक देण लागता. या तुमच्या ताई आहेत छोट्या, तर यांना सांगणं गरजेचं आहे की नाही? आणि कधी असतं की जेव्हा हे कोण कोण सांगू शकतं तुम्ही त्या दिशेनं आहात म्हणून, आणि तुम्ही ते चांगलं यांना सांगितल्यानंतर ते कळतं. मी सांगण्यापेक्षा तुम्ही सांगितलेलं काही हरकत नाही. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आम्हाला हां अभ्यासाचं सांगा ना, किती किती वेळ करावा लागतो?
आणि अभ्यास किती करता, कसा कसं करता?
नीट करायचं म्हणलं अभ्यास खूप करावा लागतो.
अभ्यास दररोज तुम्ही किती वेळ करता?
जास्तीत जास्त बायो बायोलॉजीवर भर द्यावा लागतो, कारण की नाईन्टी क्वेश्चन बायोलॉजीचे असतात आणि फिजिक्स केमिस्ट्रीचे फोर्टी फाय फोर्टी फाईव्ह असतात.
नीट करायचं असेल तर बर,
म्हणलं फिजिक्स केमिस्ट्री त्यांना फक्त एवढंच आहे की बायोलॉजीचा सिलेबस लेंदी असतो आणि लवकर लर्न होणारा असतो, आणि फिजिक्स केमिस्ट्रीचं कसं समजून घ्यावं लागतं त्यांना. त्याचा क्वेश्चन जरी कमी असले तरी अभ्यास त्यांचा पण इक्वली करावा लागते. बायोलॉजी फिजिक्स केमिस्ट्रीचा सगळ्याचाच अभ्यास इक्वली करावा लागतो, बट वेस्टेज जास्त बायोलॉजीला असते. नाईन्टी क्वेश्चन्स असतात, कारण की आपल्याला डॉक्टर व्हायचं म्हणल्यावर बायोलॉजी आपल्याला लिव्हिंग ऑर्गॅनिझम सगळं म्हणजे बायोटेक कंपोनंट्सबद्दल असते बायोलॉजीमध्ये, त्याच्यामुळे आपल्याला बायोलॉजीचा जास्त अभ्यास करावा लागते आणि फिजिक्स केमिस्ट्री त्याचा पण करावाच लागते.
त्याचं वेटेज जास्त असतं.
आणि याच्या बाद जर नीटमध्ये समजा पडले तर जास्त मार्क्स तर एम्सला पण लागू शकतो. तिथे शिक्षण फुकटच असते, हॉस्टेल वगैरे सगळं फुकट असते, फक्त आपण शिक्षण घ्यायचं असते एम्सला जर लागलं तर.
बर
आणि त्याच्यापेक्षा त्याच्यात पण फील्ड आहे B M S, B H M S आणि एम बी बी एस. जास्त मार्क पडले तर आपण एम बी बी एसला लागतो. त्याच्यापेक्षा खालची लेवल म्हणजे M B M S जो आयुर्वेदिक डॉक्टर असतो, आणि त्याच्या पहिले बी एच एम एस असतो जो होमिओपॅथी डॉक्टर पण असतो, बी डी एस पण असतो. म्हणजे वेगवेगळ्या फील्डमध्ये लागू शकतो, डॉक्टर बनू शकतो, एम एम बी बी एस पण बनू शकतो, बी एम एस पण, बी एच एम एस पण आणि बी डी एस पण बनू शकतो डेंटलवाले लोक.
बर बरं, आता त्याच्यात पुढचा एक प्रश्न आहे, माहिती असेल नसेल तुम्हाला, तुमच्या मार्गदर्शकांनी सांगितलं असेल.
असंच बरं काय करतात.
एम बी बी एस झाल्यानंतर आपल्या त्या पाठीवर लिहिलेले असते कानाचा डॉक्टर, डोळ्याचा डॉक्टर, दाताचा डॉक्टर. मग हे एम बी बी एसला गेल्यास तुम्ही ठरवता की कसं कसं ठरतं ते?
नाही, मार्किंगनुसार असते.
नाही, ते आपली मार्कवर असते.
त्याच्या मार्कनुसार तुम्हाला ते होतं. ओके, छान. म्हणजे हाही प्रश्न आमच्या डोक्यात असतो सतत, तोही तुम्हाला.
आणि तुमचं पूर्ण दिवसाचं शेड्यूल कसं असतं ते सांगा.
हा शेड्यूल सांगा दिवसभरातलं.
सकाळी नऊ वाजल्यापासून, म्हणजे सकाळी उठायचं, आठ ते नऊ आमचा नाश्ता वगैरे असते. नऊ ते मग सहा वाजेपर्यंत इथंच.
बर
दुपारी एक तास जेव जेवणाचा.
बर, यांचा जरा प्रश्न घ्या इकडं प्रयास, काय यांना प्रश्न आहे?
ताई, मला एक प्रश्न आहे. तुम्ही अभ्यास तर करा करत आहात, पण तुम्हाला याविषयी माहिती कोण दे कोणी दिली आहे की तुम्ही तर आम्हाला सांगत आहात, पण तुम्हाला कोणी सांगितली ही सर्व माहिती?
आमच्या जे शिक्षक आहेत त्यांनी सांगितलेले.
एकदम सुरुवातीला सांगितली का?
आमचे शिक्षक आम्हाला वेळोवेळी मोटिवेट करतात, रोजच्या रोज मोटिवेट करतात,
हा म्हणजे <laughs> रोजची रोज रोजची रोज. बरं, आता एक प्रश्न की इथं सगळ्या मुलीच दिसत आहेत, म्हणजे मुलींसाठीच असं वर्ग आहे का हा?
रोज करतात, मोटिवेट करतात. हा, फक्त क्लास मुलं
मुलं नसतात?
मुलं तिकडे आहे.
आहेत आहेत.
अच्छा, मुलं पुढे आहेत. हा, आम्हाला तो प्रश्न असा पडतो की आमच्या वर्गामध्ये पण मुलीच पुढे असतात, मुलं दिसतच नाहीत. हा एखादा औषधाला आल्यासारखा आहे.
म्हणजे मग आम्हाला तो वाटला की बाबा मुलीच कशा काय आहेत. म्हणजे मुलींना लक्षात घ्या, येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जेव्हा बारावी व्हाल किंवा बारावीचेच असतील तुम्ही, तर त्यावेळी तुम्हाला इतक्या मन लावून स्वतःला एवढं प्रिपेअर करावं लागतं.
हा.
ते हे तुम्हाला दाखवण्यासाठी इथं आणलं आणि ह्या सगळ्या दिसल्या ताई. येणाऱ्या काळात तुम्हाला एखाद्याकडे पेशंट म्हणून जायचं असेल त्यांचे चेहरे लक्षात ठेवा, कुठंतरी तुम्हाला ते मदत करतील. ओके, छान तुम्हाला दिसत.
तुम्ही जागेवरच उभा टाका, आपण असा एक फोटो घेऊ. जागेवरच उभा टाका.
ओके.